सातपूर परिसरातील पपाया नर्सरी अंबड या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसविली असून सातपूर कडून एक्सप्रो पॉइंट कडे जाणारी वाहने यांना त्या ठिकाणी असलेले हॉटेल व मांगल्य पेट्रोल पंप यांच्या अतिक्रमणामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत असल्याचे चित्र बघायला दिसत आहे सिग्नल कडून डाव्या बाजूला रस्ता असून व्यावसायिकांनी त्या रस्त्यावर दगड गोटे माती टाकून तो रस्ता बंद केला म्हणून छोट्या मोठ्या वाहनांना त्या ठिकाणाहून रहदारी करता येत नसल्याने सिग्नल वाहनां वर वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे तसेच मांगल्य पेट्रोल पंपासमोर फक्त पेट्रोल पंपावर लावण्यात आले नाही म्हणून त्या ठिकाणाहून ना येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमध्ये नेहमीच अपघात होत असतात म्हणून त्या ठिकाणी पूर्णपणे डिवायडर लावण्यात यावे आणि पोलीस चौकीच्या शेजारी बंद करण्यात आलेला रस्ता तात्काळ खुला करावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रस्ता आस्थापना विभागाचे विजय आहिरे यांनी लोकशास्त्र न्यूजची बोलताना केली आहे अतिक्रमण धारकांवर तात्काळ कारवाई करून रहदारीच रस्ता मोकळा करावा अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देखील विजय आहिरे यांनी दिला आहे नमस्कार मी विजय अहिरे रस्ते आस्थापना विभाग महानगर संघटक तसेच शहर उपाध्यक्ष मनसे तर आम्ही आता आहेत सातपूरच्या पपाया नर्सरी सिग्नलजवळ आणि तुम्ही बघू शकता शेजारीचं एक मोठं मसालाज वन म्हणून हॉटेल आहे आणि या हॉटेलच्या शेजारी मोठी जागा आहे याने तो महा महापालिकेचा रस्ता किंवा शासनाचा रस्ताच म्हणावा लागेल या रस्त्यात त्यांनी मोठे मोठे ढिगारे टाकून ठेवलेले आहे तर आमचं एक म्हणणं आता कमीत कमी उन्हाळा लोक ॲडजस्ट करतात हिवाळा ॲडजस्ट करतात पण पावसाळ्यामध्ये काय होतं सर्व ठिकाणी चिखल किंवा हे असल्यामुळे हे जे छोटे छोटे सर्व्हिस रोड आहे जे काही हॉटेलांचे शेजारी किंवा काय असतात ते छोटे छोटे सर्व्हिस रे क्लिअर करण्यात यावे त्याच्याने काय म्हणजे छोटे छोटे वाहन असतात रिक्षा ऑटो सारख्या किंवा टू व्हीलर सारख्या म्हणजे बाई दुचाकीसारख्या हे गाड्या इकडून जात असतील आणि मग मोठ्या गाड्यांना तिकडून सोपं जाईन जायला आणि या कारणाने ट्रॅफिक होणार नाही तर या गोष्टीने आता हे काय करतात हॉटेलवाले म्हणा किंवा कोणी म्हणा पुढे जास्तीत जास्त अतिक्रमण करून ठेवतात आता तुम्ही सर्व ठिकाणी बघू शकता तिथे नाही शेजारचं हॉटेल आहे त्याच्यानंतर पंप आहे सगळ्या ठिकाणी बघ बघत चला तुम्ही का अशा प्रकारचे असे अतिक्रमण मोठमोठे करून ठेवलेले आहेत तर आमचं एक म्हणणं आहे की हे अतिक्रमण थोडेसे कमी करून आणि जी गर्दी वाढत आहे लोकांची गाड्यांची त्या गर्दीला मोकळी जागा करून देण्यात यावी अशी एक आमची एक मागणी असेल तसेच आता एक डिवायडर आहे आ, आपला लिंक रोड आपला सरी ते आपला पपाय ते लिंक रोडला मोठा डिवायडर टाकलेला आहे त्याला मधीच एक खड्डा आहे मधीच गाड्या जाण्यासाठी जागा करून ठेवलेली आहे पण आमचं एक म्हणणं आहे का तिथून अचानक काही गाड्या इकडून घुसतात काही जाण्या तिकडून घुसतात आणि अपघात होत असतो तर हा अपघात कुठेतरी थांबण्यासाठी हे डिवायडर एक तर पूर्ण करण्यात यावं नाही तर पुढून कुठेतरी रस्ता देण्यात यावा जेणेकरून लोकांचा अपघात होणार नाही तर अशा प्रकारे पपाया नर्सरीचं जे सिग्नल म्हणतान तुम्ही ते संपूर्णपणे असुविधा करून ठेवलेले आहेत इतका मोठा परिसर आहे तर गाड्यांसाठी ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात आहे तर ट्रॅफिक कुठेतरी आवरण्यात यावी वे अनेक वेळेस इथे अपघात झालेले आहे माणसं मेलेली देखील आहेत तर या तरीही या गोष्टीकडे प्रशासनाचं लक्ष जात नाही तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे तर आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे मांगलियम पेट्रोल पंप आहे त्या त्यांचं जे अतिक्रमण आहे त्यामुळे या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी होते त्या संदर्भात त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे माझं एक म्हणणं आहे तुम्ही फक्त पेट्रोल पंप जरी धरला तरी पण इथून ते डायरेक्ट तुम्ही आंबडपर्यंत बक्षाल संपूर्णपणे भंगर मार्केट वाल्यांचं सुद्धा देखील रस्त्यावरच अतिक्रमण आहे इथून हॉटेल पासून तर गरवारी पर्यंत तुम्ही बघशाल तर संपूर्ण रस्त्यावर आहे लिंक रोड तर संपूर्ण रस्त्यावर आहे तर हा पूर्णच रोड जर रिकामा झाला तर लोकांना चांगलीच होईल ना कारण इथून मुंबईला गाड्या जाणार रवाना असतात याला गर्दी जास्त असते कंपन्यांमध्ये जाणाऱ्या लोकांची गर्दी जास्त असती तर या गर्दीचा विचार करून जे समजा तुम्ही भंगर मार्केटवाल्यांना तुम्ही दिला असेल परवानगी वगैरे पण जे रस्त्यावर आहे त्यांचं ते रस्त्यावर जर थोडं हात थो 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 घेतलं तरी लोकांना थोडस थो जागा जास्त होईल असं मला वाटतं तुमच्या पाठीमागचा रस्ता तात्काळ जर खुला आम्ही मनसे आंदोलन करणारे शंभर टक्के आंदोलन करणारे कारण छोट्या गाड्यांना तुम्ही सोय द्या मोठ्या गाड्या आपोआप निघून जातील आणि कसं सिग्नल लागेल असतो सिग्नल मुळे काय होतं का याला गाड्यांना वळायला चान्स मिळत नाही इथे गाड्यांची गर्दी होती तर ही गर्दी जर इकडनं वळवली गेली समजा मोठ्या गाड्या तिकडे थांबल्या आणि छोट्या छोट्या गाड्या जर इकडनं वळून गेल्या तर अनेक गोष्टीचा ट्रॅफिकचा फायदा होईल साठी सातपूर